अरे हो, आमदा सोयाबीन चांगला आहे म्हणून सगळ्याची उधारी करून बसलो. का तर की बा आपलं सोयाबीन चांगलं आहे, सोयाबीनाची हाईट 2-3 फूट आहे, सोयाबीनाला माल गच्च आहे, म्हणून ट्रॅक्टरवाल्याची उधारी, बीवाल्याची उधारी, दवाखान्याची उधारी, मेडिकलची उधारी, राशन पाणीवाल्याची उधारी, कृषी सेवा केंद्रवाल्याची उधारी. इतकंच नाही तर बापानं कालच्या सणाला कापड दुकानाहून कपडे सुद्धा उधारी आणले. मात्र आमची या कालच्या पाण्यानं अशी बेहाल झाली की आमची सोयाबीन पाण्यामध्ये डुबून गेले. आता काय सांगावं आमची दशा कोणाला सोयरे हो, अशी दशा आमची होऊन गेली. आणि आम्हाला मालाला भाव किती आहे? 3000, 3500 आमचा मार्केटला भाव आल्यावर. आणि आमचं सोयाबीन तरी होते किती म्हणाल्या? 4 क्विंटल, 5 क्विंटल बॅगला. आणि ते तर आमदा पाणी पडलंय, आता तर तेवढंही होईना. म्हणजे चौकून शेतकऱ्याची गारच आहे सोयरे हो. अशी शेतकऱ्याची व्यथा कोणाला सांगाव? हा, आणि मालाला आमच्या भाव नाही. आणि यायचे खताचे बघा भाव, औषधाचे भाव, मेडिकलचे भाव. इतकंच नाही, कठीण दाढी करायला गेलं तर 150 रुपये लागालेत आणि आमच्याच मालाला भाव नाही. आमचं सोयाबीन जाते 3,500-4,000 रुपये क्विंटल आणि आम्हाला तेल घ्यावं लागते 110 रुपये किलो. कोण्या देवापाशी न्याय न्यावं? आमचा ऊस जाते 3200, 2300, लई झाला 2,500 रुपये आणि आम्हाला साखर घ्यावं लागते 45 रुपये किलो. काय खरं नाही.